आज दिनांक चौदा ऑगस्ट ऑलिम्पिकवीर स्वर्गीय खाशाबा जाधव यांचे पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज लोकसेवातर्फे स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे चिरंजीव, आमचे मार्गदर्शक रणजित खाशाबा जाधव यांच्या शुभ हस्ते लोकसेवातर्फे कराड येथे वृक्षारोपण करण्यात येत आहे. मी रणजित जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी इथे वृक्षारोपण करावे.